PhD साठी आपण सारथीला 200 विद्यार्थ्यांची संख्या केलेली आहे आणि परदेशी शिष्यवृत्तीच्या करता 75 विद्यार्थी विद्यार्थिनींची संख्या त्या ठिकाणी केलेली आहे.
सन्माननीय सतेज पाटील.
सारथीच्या विषयासंदर्भात माझे स्पेसिफिक 2-3 प्रश्न आहेत की फेलोशिपच्या संदर्भात आपण 29 मार्चला जाहिरात काढली, त्यावेळी आपण ही अट टाकली नव्हती.
सांगा ना,
आपण 6 महिन्यानंतर अट टाकली की 200चा कॅटेगरी ठेवायची. त्याच्या आधी जवळजवळ 1329 मुलांनी अर्ज केले फेलोशिपसाठी, ते आशेवर होते की फेलोशिप त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून हा जो निर्णय आपण घेतला 200चा, तो पुढच्या वर्षी लागू करावा अशी आमची विनंती आहे. मागच्या लोकांना मागच्या नाही PhD घेतील ना सर,
फेलोशिप करून काय करणार आहे? काय PhD करून काय दिवा काय लावणार आहे?
असं कसं म्हणता येईल दादा? PhD दादा, PhD ची संख्या दादा, PhD धारकांची संख्या महाराष्ट्रात या योजनेमुळं जास्त होणार आहे, ज्या मॅक्झिमम होणार आहे, यामुळे होणार. आपल्या या योजना बार्टी असेल किंवा सारथी असेल या महाज्योती असेल, या योजनेतून PhD धारकांची संख्या मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यात होणार आहे, तो फायदाच होणार आहे.
PhD वाल्याच्या बद्दल मी जी काही भूमिका तिथं मांडत होतो त्या भूमिकेचा विपर्यास करण्यात आलेला आहे. काल रात्रीच मी प्रेस नोट त्याच्याबद्दल काढलेली आहे, मी ट्विट त्याच्याबद्दल केलेलं आहे. त्याच्यातनं आमच्यासारख्यांनी बोलत असताना मी त्याच्यामध्ये फार कुठं दिवा लावणार आहेत असा काहीतरी माझ्या तोंडातनं शब्द गेला, तर त्याचा खूप मोठा गाजावाजा करण्यात आला. त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. त्या संदर्भामध्ये माझी जी काही भूमिका आहे ती स्पष्टपणे मांडलेली आहे. मी मागे सभागृहामध्ये देखील सांगितलं की चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारने एक समिती केलेली होती. त्या समितीनं साधारण महाज्योतीमध्ये, सारथीमध्ये, बार्टीमध्ये ह्या वेगवेगळ्या ज्या काही आपल्या संस्था आहेत त्याच्यामध्ये किती किती विद्यार्थी विद्यार्थिनींना बाबा MPSCमध्ये, UPSCमध्ये, IAS, IPS वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपण संधी दिली गेली पाहिजे, आपण डॉक्टरेटच्या PhDच्या संदर्भामध्ये काय भूमिका घेतली पाहिजे. आता काय झालं पत्रकार मित्रांनो, मला कुणालाही टीका टिप्पणी करायची नाही, परंतु काही काहींनी PhD हे जे काही राजकीय नेते आहेत त्यांच्यावर PhD चाललेली, म्हणजे मी आता त्या राजकीय नेत्यांची नावं घेत नाही, परंतु राजकीय नेत्यांच्यावर PhD करून, PhD हे खूप महत्त्वाचं अशा प्रकारचं शिक्षण आहे, त्याबद्दल दुमत नाही, त्याच्यामध्ये खूप अभ्यास करावा लागतो हेही आम्हाला मान्य आहे, परंतु ते PhD करत असताना तो विषय त्या पद्धतीचा पाहिजे. त्या संदर्भामध्ये निश्चितपणे ती कमिटी माहिती घेईल आणि त्याच्या पद्धतीने.